प्रबोधन युग. युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजे इसवी सनाचे तेरावे ते सोळावे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटकांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. म्हणूनच या काळाला प्रबोधन प्रबोधन युग असे म्हणतात. प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक रोमन परंपरांचे पुनरुज्जी पुनर्जीवन घडून आले. या यातूनच सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. प्रबोधन काळात मानवा मानवतावादाला चालना मिळाली. माणसाचा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला. लिओनार्दो-द-विंची हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्त्व मानले जाते. तो अनेक शास्त्रे व कलांमध्ये पारंगत होता. शिल्पकला, स्थापत्यकला, गणित, अभियांत्रिकी, संगीत, खगो खगोलशास्त्र यासारख्या विविध विषयांवर त्याचे प्रभुत्व होते. परंतु तो चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला. त्याच्या मोनालिसा व the last सफर या चित्राकृती अजरामर ठरल्या. अशा ठरल्या की खूपच जगप्रसिद्ध ठरल्या ह्या.